काकांच्या उमेदवारीसाठी पुतण्याचे थेट मुख्यमंत्री निवासस्थानाबाहेर शक्तीप्रदर्शन. धाराशिवसाठी अजित पवार गटाच्या उमेदवारीने नाराजी. इतर पक्षांनी कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी सुरू केलेल्या असतानाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मात्र अजूनही तिकीट वाटपाचा तिढा सुटण्याचं लक्षण दिसत नाहीये. स्वतः एकनाथ शिंदे यांचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे यांची उमेदवारी काल निश्चित झाली तरीही अनेक जागेवर रस्सीखेच सुरू आहे. त्याच वादात आता धाराशिवच्या जागेची देखील भर पडली आहे. धाराशिव ही शिवसेनेची पारंपरिक जागा असल्याने ती आपल्यालाच मिळाली पाहिजे अशी मागणी तानाजी सावंत गटाने केली आहे. धाराशिव लोकसभा क्षेत्रातून आज अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षातील अर्चना पाटील यांना उमेदवारी मिळाल्याने तानाजी सावंत यांच्या समर्थकांमध्ये रोष पसरलेला पाहायला मिळतोय. हाच रोष व्यक्त करण्यासाठी तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांनी थेट मुख्यमंत्र्यांच्या घराबाहेरच शक्तीप्रदर्शन केलंय. तानाजी सावंत यांचे समर्थक आणि शिवसैनिक मोठ्या संख्येने मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानाबाहेर शक्तीप्रदर्शन करण्यास पोहोचले होते.
आमची एवढीच मागणी आहे की हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि ती जागा आपल्याकडे राहावी. एवढ्याच मागणीसाठी आम्ही आमच्या कुटुंब प्रमुखाला आता आणि या राज्याच्या लाडक्या मुख्यमंत्र्याला भेटायला आलेलो आहोत.
सर, एकंदरीतच पाहायचं झालं तर जागा वाटपावरून शिवसेनेला नेहमी, मात्र आता धाराशिवच्या जागेसोबत सुद्धा राष्ट्रवादी आता दावा करताना पाहिलं.
नाही, आता त्या जागेबद्दल काय झालं हे मला माहीत नाही. मी धाराशिवच्या जागेबद्दल बोलतोय, कारण धाराशिवमध्ये आम्ही सर्व शिवसैनिक या ठिकाणी जे आलो आहे ते आमची खदखद इथं मांडण्यासाठी आलो आहे आणि त्यामुळं आम्हाला आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजीभाई शिंदे साहेबांनी वेळ दिलेली आहे. आणि मी मगाशी आपणाला म्हणलं की मग आमची चर्चा तर त्यांच्याशी होऊ द्या, म्हणजे आमचं नेमकं काय दुखणं आहे ते तर त्यांच्या पुढे आम्हाला मांडू द्या, मग आम्हाला तुमच्याशी बोलता येईल ना. तुम्ही जर असे एकदम AK-47 घेऊन जर असे प्रश्न विचारले तर काय सांगणार ना?
काय वाटतंय शिंदे साहेब सकाळ
महायुतीचा धर्म पाळत नाहीये का धाराशिवमध्ये, जेणेकरून तुम्ही आक्रमक झालेले आहेत? राष्ट्रवादी महायुतीचा धर्म पाळत नाहीये का राष्ट्रवादी?
महायुतीचा आम्ही राष्ट्रवादी म्हणून विरोध करायला नाही आलेलो, हा पहिला मुद्दा क्लिअर करा. आम्ही या ठिकाणी फक्त आपला हक्क आहे, कारण तिथं हा पारंपरिक मतदारसंघ शिवसेनेचा आहे आणि तो आपल्याकडे राहावा याच्यासाठी इकडे आलेला आहोत.
काय वाटतं शिंदे साहेबांकडचं काय
न्याय मिळेल तुम्हाला? न्याय मिळेल वाटतं?
100%, 100% मिळेल. नाही का नाही मिळणार? शिंदेसाहेब काम करणाऱ्याला न्याय देतात, त्याच्यामुळे 100% न्याय मिळेल.